नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या भागात बघणार आहोत मसाला खर्डा. नेहमीचा खर्डा तर आपल्याला माहीतच आहे, खरड्याचे तसे बरेच प्रकार आहेत, पण आमच्याकडे हा मसाला खर्डा सतत बनवला जातो. शेजारी पाजारी आणि नातेवाईक सतत विचारत असतात की मसाला खर्डा बनवला का, बनवला की आम्हाला नक्की सांगा. इतकी छान आणि भन्नाट टेस्ट आहे याची. हिरव्या मसाल्यातल्या भाज्या असू देत किंवा मग दह्यासोबत असू दे, खूप छान लागतो हा खर्डा. लक्षपूर्वक बनवला तर चार पाच दिवससुद्धा सहज टिकतो. बघूया तयारी. मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत, अगदी कोरड्या करायच्या आहेत. कोथिंबीरसुद्धा धुवून कोरडी करायची आहे. कापडावर पसरून ठेवा म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल, कारण जेवढं आपण कोरडे जिन्नस घेऊ तेवढा खर्डा टिकणार आहे. कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला कढईत तेल घ्यायचं आहे, थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित तळलं जातं सगळ्या बाजूंनी. नक्की बनवा ही रेसिपी, खूप छान होते. सगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या आपण यामध्ये बनवू शकतो. ग्रीन चिकनसुद्धा छान बनतं यामध्ये, किंवा ग्रीन फिश असू दे, खारं वांगं छान बनतं. बऱ्याच प्रकारच्या हिरव्या भाज्या आपण यामध्ये बनवू शकतो. शिवाय प्रवासासाठी नेण्यासाठी सुद्धा तीन चार दिवस टिकू शकतो. खूप छान रेसिपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कांदा आपण पातळ स्लाइस करून घेतलाय आणि तो तेलावर व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. यातलं सगळं मॉइश्चर निघून जाईपर्यंत कांदा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. प्रत्येक जिन्नस आपल्याला व्यवस्थितच तळून घ्यायचा आहे, त्यामुळंच खर्डा टिकणार आहे. त्यासाठीच आपण मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या होत्या. एकच कांदा आहे हा, तुम्ही ज्या प्रमाणात बनवणार आहे त्या प्रमाणात कांदे घ्या. आता कांदा काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता कोथिंबीर टाकलेली आहे मी. कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायची आहे. यातलं पाण्याचा अंश निघून जाईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत कोथिंबीर तेलावर व्यवस्थित तळून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे कोथिंबीर. काढून घेऊया आपण त्याच प्लेटमध्ये. बघा छान तळली गेली आहे. अजून बरेचसे जिन्नस लागणार आहेत, बघूया पुढे काय काय लागणार आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे.
गॅस मोठाच ठेवला आहे मी. मोठ्या गॅसवर व्यवस्थित मिरच्या आणि लसूण तळून घ्यायचा आहे. मिरच्यासुद्धा धुवून कोरड्या करून घ्या. आदल्या दिवशी जर धुवून ठेवल्या तर त्या छान कोरड्या होतात, पण ओल्या मिरच्या अजिबात तळायला घेऊ नका, खर्डा अजिबात टिकत नाही, त्यामुळं एक दोन दिवसच टिकतो. आपल्याला जर टिकवायचा असेल तर हे सगळे जिन्नस धुवून कोरडेच करून घेतले पाहिजेत. मिरच्या आणि लसूणसुद्धा छान फ्राय झाले. त्याच प्लेटमध्ये हे दोन्ही जिन्नस आपण काढून घेऊया. बघा, मस्त चांगलं फ्राय झालेलं आहे. सगळ्या बाजूंनी आपण व्यवस्थित छान फ्राय करून घेतले. थोडंसंच तेल राहिले, बघू शकता आता तुम्ही, बरंचसं तेल कमी झालंय. आता त्याच तेलावर बाकीचे जिन्नस टाकूया आपण. हे डेसिकेटेड कोकोनट आहे. तुम्ही या ठिकाणी सुकं खोबरं वापरू शकता, पण ओलं खोबरं जर वापरणार असाल तर ते वेगळं आधी तुम्हाला भाजून घ्यायला लागेल. तीळ, शेंगदाणे आणि डेसिकेटेड कोकोनट आपण भाजायला घेतलेलं आहे. आता हिंग, हळद यावरच टाकूया आणि जिरे. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप छान मस्त टेस्टी लागतो हा खर्डा, नक्की टा नक्की ट्राय करा. लक्षात ठेवा, ओलं खोबरं जर घेणार असाल तर ते वेगळं भाजून घ्या आणि त्यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत मंद गॅसवर ते भाजून घ्या आणि ते पूर्णपणे कोरडं झालं की मगच यामध्ये भाजायला घ्या. त्याशिवाय खर्डा टिकू शकणार नाही. तसा ओल्या खोबऱ्याचाही छान लागतो, पण टिकण्याच्या दृष्टीनं कोरडा भाजून घेतला पाहिजे कीस. व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे, डेसिकेटेड कोकोनट, तीळ, जिरे, हळद आणि हिंग आहे हे. आता थोडा गॅस मी बारीक केलेला आहे. मिरच्या, लसूण वगैरे आपण मोठ्या गॅसवर भाजून घेतलं होतं, पण हे जिन्नस नाजूक असतात त्यामुळं बारीक केला आहे गॅस. आता हे सुद्धा एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळं भाजलेलं एका प्लेटमध्ये दोन्ही काढून घेतलेलं आहे मी. जरा थंड होऊ द्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की मग खलबत्त्यात कुटून घ्या. खलबत्त्यातच कुटून घ्या, मिक्सरला लावू नका, कारण काय होतं की मिक्सरला लावलं की त्याची चटणीच बनून जाते. आपल्याला ही चटणी नाही बनवायची आहे, खर्डा हवा आहे आपल्याला, त्यामुळं खलबत्त्यात कुटून घ्या, त्याची टेस्ट खूप छान येते. खूपच सुंदर लागतो हा खर्डा, दह्यासोबत तर खूपच छान लागतो.
एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. यामध्ये बनवलेली भेंडी किंवा कारलं खूप सुंदर लागतं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिरच्या तिखट असलेल्याच बघून घ्या. जर मिरच्या चवीला फिक्या असतील तर अजिबात चवीला लागणार नाही खर्डा आणि एवढी सगळी मेहनत वाया जाऊ शकते. त्यामुळे मिरच्या चांगल्या तिखट बघूनच घ्या. व्यवस्थित सगळं भरडसर आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. बघा, खलबत्त्यात ठेचल्यामुळं खूप छान टेक्स्चर येतं आणि बघितल्याबरोबर खायची इच्छा होते. आता कोथिंबीर टाकूया त्यामध्ये तळलेली. आधी आपण मिरची, लसूण आणि कांदा ठेचून घेतलाय आणि आता कोथिंबीर टाकली आहे. सगळं व्यवस्थित ठेचून घेऊया. मस्त लागतो भाकरीसोबत. आता हे बाकीचे जिन्नससुद्धा त्यातच टाकायचे आहेत आणि ठेचून घ्यायचे आहे. एखाद्या वेळेस भाजी करायला वेळ नसतो किंवा गडबडीत आवडीची भाजी करायची राहूनच जाते, अशा वेळी हा खर्डा नक्की बनवून ठेवा. म्हणजे आपल्या आवडीची नसलेली भाजीसुद्धा या खरड्यामुळे टेस्टी लागते. भाजलेले तीळ घातल्यामुळं दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतो खर्डा. सगळं व्यवस्थित भरडसर ठेचून घ्यायचं आहे. आता पडवळ वगैरे जर बनवायचं असेल या भाजीमध्ये तर लिंबू पिळला तर खूप छान लागणार आहे. थोडासा गुळाचा खडा टाकायचा आणि वरून लिंबू पिळायचा, त्यामुळं भाजी छान लागते. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा, कमेंटमध्ये सांगा की खर्डा कसा बनला. लाईक करा आणि शेजारचा हाईप बटन प्रेस करायला विसरू नका. नक्की बनवा ही रेसिपी. बघा, आता आपण प्लेटमध्ये काढून घेतोय. अतिशय सुंदर आणि भरडसर छान झालाय खर्डा. नक्की बनवा MasalaKharda. आता नावडीची भाजीसुद्धा आवडीची बनेल इतका सुंदर झालाय. पुन्हा भेटूया अशाच नवीन हटके रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.